योजना सगळ्यांसाठीच असतात, पण यश त्यालाच मिळतं जो संधीचं सोनं करतो. एखादी गृहिणी जेव्हा मसाला व्यवसायात आंतरराष्ट्रीय मजल गाठते, एक पोलीस स्टेशन जेव्हा हिरवाईनं नटून मन जिंकतं, जेव्हा संशोधनातून शेतकऱ्यांच्या हातात येते नव्या वाणांची ताकद आणि शाळेत गेलेलं मूल जेव्हा यशाच्या शिखरावर झेप घेतं, तेव्हा लक्षात येतं की काही योजनांमध्ये खरंच असते परिवर्तनाची ताकद. आजच्या वास्तविकता यशाची मध्ये पाहूया 5 असामान्य पण खऱ्याखुऱ्या यशोगाथा, ज्या तुम्हालाही विचार करायला लावतील. नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. शासनाच्या कोणत्याही योजनेची खरी यशोगाथा ती असते जी थेट नागरिकांपर्यंत पोहोचते, त्यांच्या जीवनात बदल घडवते. मुख्यमंत्री कृती कार्यक्रमाच्या 100 दिवसांच्या विशेष कार्यालयीन सुधारणात अकोल्याच्या मृद आणि जलसंधारण विभागाने संपूर्ण राज्यात पहिला क्रमांक पटकावून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. या बदलांचा थेट फायदा नागरिकांना कसा होतोय हे पाहूया वास्तविकता यशाची च्या आजच्या भागात.
राज्य सरकारनं 100 दिवसांची कार्यकालीन सुधारणांची विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिल्यानंतर अकोला जिल्हा मृद आणि जलसंधारण कार्यालयानं आपल्या कार्यपद्धतीत आमूलाग्र सुधारणा केल्या. मृद आणि जलसंधारण कार्यालयाने आपले संकेतस्थळ अद्ययावत केलं. विभागाच्या कामकाजाची सविस्तर माहिती देण्याबरोबरच सेवा, योजना, तक्रार निवारण आणि संपर्क यांची माहिती उपलब्ध करून देत संकेतस्थळ युजर फ्रेंडली बनवण्यात आलं. ही डिजिटल उपस्थिती नागरिकांशी संपर्क साधण्यासाठी महत्त्वाची ठरली.
आमची वेबसाईट जी आहे www.swcdakola.in, तर याच्यावरती आम्ही आमची सर्व कार्यालयाची माहिती अपडेट केली. जे सर्वसामान्य लोक आहेत किंवा जे आमचे लाभधारक आहेत, बेसिकली शेतकरी, तर त्यांना इझी होईल. त्यांनी ऑनलाईनच अप्लाय करायचं, त्याच्यानंतर मग ते आमच्याकडे येणार आणि विदिन 2 to 3 days आम्ही त्यांना परवाना देणार. तर असंच एक आम्ही भूसंपादन बाबत सुद्धा तशीच एक केलं. तर ह्या दोन सेवा सर आम्ही शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन दिल्या. ज्या काही तक्रारी असतील ते लोक QR code through ते आम्हाला सांगू शकतील. त्याच्यानंतर मग आम्ही ते चॅटबॉट तयार केलं. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ह्याचा वापर सर खूप साऱ्या क्षेत्रात केला जाते. तर आपण सुद्धा सर आपल्या क्षेत्रामध्ये AIचा वापर सर सुरुवात केलेली आहे.
मृद आणि जलसंधारण विभागातर्फे राबवल्या जाणाऱ्या गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार, कोल्हापुरी बंधारे, वॉटरशेड या कामांसाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याला प्रोत्साहन देण्यात येत आहे. शेतकऱ्यांना विविध दाखले ऑनलाईनद्वारे एका क्लिकवर उपलब्ध होत आहेत. तसंच कार्यालयातही ई ऑफिस प्रणाली राबवली जात आहे. राज्यात मृद आणि जलसंधारण विभागात ही प्रणाली प्रथमच जिल्हा स्तरावर अकोला इथं यशस्वीरित्या अंमलात आली.
कार्यालयात साकारलेली वॉटरशेड मॉडेलची प्रतिकृती तर परिसरात कौतुकाचा विषय ठरली आहे. अकोला विभागाची आणखी एक कौतुकास्पद कामगिरी म्हणजे अमरावती उपविभागीय कार्यालयाकडून त्यांना काही जुनी कागदपत्र प्राप्त झाली होती. त्यांनी ती स्कॅन करत डिजिटल रेकॉर्ड रूम सिस्टीम कार्यान्वित केली. यामुळे दस्तऐवज मिळवण्याची प्रक्रिया सुलभ झाली. उपसा सिंचनासाठी लागणारी पाणी वापराची परवानगी ऑनलाईन देत विभागानं ही प्रक्रिया जलद आणि पारदर्शक केली. शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांनी यावर समाधान व्यक्त केलं आहे.
आम्ही कार्यालयाचे सुशोभीकरण तसेच नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑनलाईन सुविधा देणे, आणखी रेकॉर्ड रूम इन्फॉर्मेशन सिस्टीम, तसेच शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दाखले ऑनलाईन उपलब्ध करून देणे, त्यामध्ये बिगर सिंचन पाणीपट्टी थकबाकी दाखला, लाभक्षेत्राचा दाखला देणे, तसेच आम्ही जे लोक शेतकरी गाळ काढतात त्यांच्यासाठी स्वखर्चानं जे शेतकरी गाळ काढून नेतात त्यांच्यासाठी सुद्धा ऑनलाईन अर्ज करून ते आमच्याकडे अर्ज करू शकतात.
एका क्लिकवर आता आम्हा शेतकऱ्यांना ऑनलाईन दाखला मिळणार आहे. त्याच्यामुळे या कार्यालयाने केलेले हे एक उपक्रम अतिशय सुंदर आहे आणि त्यामुळे आम्हा शेतकऱ्यांना अतिशय फायदा होत आहे. त्याच्यामुळे आमचा वेळ वाचत आहे, पैसा वाचत आहे. आम्हाला वेळ द्यायला लागत असतो, तो येण्या जाण्यासाठी शेतकऱ्यांचा वेळ जाते. त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना भरपूर या अशा योजनेचा फायदा होत आहे. मी शासनाला पुन्हा नम्र विनंती करतो की असेच नाविन्यपूर्ण आपण उपक्रम जर केले तर आमच्या शेतकऱ्यांना एक काहीतरी आपल्यातर्फे नवीन फायदा होईल.
यासारखे कृती कार्यक्रम केवळ 100 दिवसांपुरते मर्यादित न राहता अखंड सुरू राहणार असल्यानं नागरिकांचे प्रश्न सोडवण्याची प्रक्रिया अधिक गतिमान होईल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
डिजिटल इंडिया ही केवळ शहरापुरती मर्यादित संकल्पना उरलेली नाही. दुर्गम आदिवासी भागांमधील ग्रामपंचायतही आता तितक्याच सक्षमपणे डिजिटल परिवर्तन स्वीकारत आहे. अशाच एक आदर्श ग्रामपंचायतीनं म्हणजेच धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील रोहिणी पेसा गावानं थेट राष्ट्रीय पातळीवर सुवर्ण पुरस्कार पटकावला आहे.
केंद्र शासनामार्फत आयोजित राष्ट्रीय ई-गव्हर्नन्स 2023-24 स्पर्धेत धुळे जिल्ह्यातल्या शिरपूर तालुक्यातल्या रोहिणी म्हणजेच पेसा ग्रामपंचायत देशपातळीवरील ई-गव्हर्नन्स सुवर्ण पुरस्कार विजेती ठरली. 18 ग्रामपंचायतींमधून राज्यात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि 10 लाख रुपये रोख असा पुरस्कार मिळणार आहे.
ग्रामपंचायत रोहिणीची स्वतंत्र वेबसाईट डेव्हलप करण्यात आलेली आहे.
त्या वेबसाईटचा वापर करून 1000 पेक्षा जास्त सुविधा हे घरी बसून ऑनलाईन अप्लाय करून त्यांना प्राप्त नागरिकांना केल्या जातात. बल्क SMS facility ही शासनाच्या विविध योजनाचा संपूर्ण गावात माहिती पोहोचवण्यास सुकर ठरते.
शिरपूरपासून सुमारे 30 किलोमीटर अंतरावर असलेली, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेली ही ग्रामपंचायत संपूर्णपणे आदिवासी लोकवस्ती असलेली अशी ग्रामपंचायत आहे. साधारणपणे 5,500 लोकवस्ती असलेल्या या रोहिणी ग्रामपंचायतीमध्ये डिजिटल सेवा प्रभावीपणे राबवल्या जात आहेत.
आम्ही काय नवीन करायचं या दृष्टिकोनातून आम्ही गाव डिजिटलायझेशन करावं याचा प्रयत्न केला आणि त्यानुसार प्रथम आम्ही गावाची वेबसाईट, ग्रामपंचायतीची वेबसाईट केली. त्याच्यामध्ये सगळे टॅब असे उपलब्ध केलेत की एकूण 12 प्रकारच्या ज्या सेवा आहेत त्या आम्ही ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत जे पण लोकं आहेत ज्यांना त्या सेवा हव्या आहेत ते घरी बसल्या त्या सेवा मिळवू शकतात. आज जे काही बदलाव झालेला आहे डिजिटलायझेशनच्या आणि लोकही खुश आहेत, लोकही समाधानी आहेत.
मेरी पंचायत ॲप, ई ग्रामस्वराज निर्णय ॲप वापरून ग्रामसभेचे निर्णय अपलोड करण्यातही रोहिणी ग्रामपंचायत पुढे. कॉमन सर्व्हिस सेंटरच्या माध्यमातून बल्क SMSद्वारे ग्रामपंचायत नागरिकांना विविध सरकारी योजनांची माहिती देते, तसंच हवामानाचे अंदाज देखील देते.
आम्ही जे हे कार्य चालू केलं ई गव्हर्नन्सचं, त्याच्यात आम्हाला प्रथम पुरस्कार मिळालेला आहे देश पातळीवर. आणि हे जे कार्य आहे आम्ही लोकांच्या सहकार्याने आणि प्रत्येक डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य विभाग असो, पशुवैद्यकीय विभाग असो, जिल्हा परिषद शाळा आणि कृषी विभाग, सगळ्या डिपार्टमेंटने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे की लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे. मग त्यामुळे आपलं ह्या समस्या कशा सुटतील त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी मिटिंग घेऊन आणि जे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही ते ई गव्हर्नन्समध्ये भाग घेतला आणि त्याच्यानंतर आपले CSC centre सुरू केलेले आहेत. म्हणजे खर्च कमी येतो आहे आणि घरी बसल्या आता दाखले मिळत आहेत.
गावाला एक आपण एक चांगलं गाव कसं करता येईल, एक सुदृढ गाव कसं करता येईल आणि गावाचा विकास कसा करता येईल यासाठी गावातील सगळे तरुण पिढी एकत्र येऊन आणि गावाचा विकास कसा करायचा यासाठी एकत्र येऊन वेगवेगळ्या गोष्टींची चर्चा झाली. ते आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्यांची जे त्रास होत होता तो आपण लक्षात घेतला आणि त्यांना या त्रासपासून मुक्त कसं करता येईल यासाठी ग्रामपंचायतच्या बॉडीने एकत्र येऊन बैठक घेतल्या आणि याच्यासाठी आपल्याला काय नियोजन करता येईल, तर मग आपण एक ई गव्हर्नन्स या माध्यमातून किंवा डिजिटल भारतच्या माध्यमातून लोकांना कसं जोडता येईल यासाठी आपण एक नवीन थीम योजना आखली. तर या गोष्टीमुळे सर ते सगळे लोक आहे खुश आहे.
नागरिक सेवांमध्ये पारदर्शकता, कार्यक्षमता आणि सुलभता लक्षात घेऊन आवश्यक ती डॉक्युमेंट्स देण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आली. ग्रामपंचायतींनी त्यांच्या वेबसाईटवर एक लिंक दिली असून ज्याद्वारे नागरिकांना लोकसेवेच्या साधारण 956 अन्य सुविधा पुरवल्या जात आहेत. ही दोन्ही पोर्टल्स वापरकर्ता अनुकूल, मोबाईल फ्रेंडली आणि नागरिक केंद्रित आहेत.
आम्ही 15 ते 20 विद्यार्थी मिळून एक निवेदन दिलं होतं की आपण रोहिणी ग्रामपंचायतीसाठी एक अशी वेबसाईट तयार करावी की त्याच्यात आपल्या विद्यार्थ्यांना, शिक्षित सुशिक्षित पोरांना सगळे डिटेल भेटतील. rohinimaharashtra.co.in म्हणून एक वेबसाईट तयार केली. त्या वेबसाईटवर आम्हाला सगळी डिटेल भेटते, शासकीय योजना भेटते आणि या वेबसाईटचा आणि या ॲप्लिकेशनचा आम्हाला असा फायदा झाला की आम्ही घरी बसल्या सगळं कामं करू शकतो.
या उपक्रमातून धुळे जिल्ह्यातल्या शिरपूरमधल्या दुर्गम भागातलं आदिवासी गाव देखील डिजिटल इंडियाचं स्वप्न कसं साकार करू शकतं हे रोहिणी गावांनी दाखवून दिलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी ऋषिकेश अहिरराव, धुळे.
कार्यक्रमामध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम वास्तविकता यशाची.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, विज्ञानम जनहिताय, विज्ञान.
विज्ञानम जनहिताय प्रसारण दर रविवारी सकाळी 9:30 वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
हो, शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी. प्रसारण गुरुवार सायंकाळी 7:30 वाजता, शुक्रवार रात्र 8 वाजता आणि शनिवार दुपारी 1:30 वाजता.
वास्तविकता यशाची मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल. पोलीस स्टेशन म्हटलं की अनेकांना भीती वाटते, तर काही जण टाळायचाच प्रयत्न करतात. पण जर पोलीस ठाणंच हिरवळ, सजावट आणि समुपदेशनाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण करू लागलं तर? धाराशिव जिल्ह्यातील उमरगा पोलीस स्टेशन याच उदाहरणातून एक वेगळं स्थान निर्माण करत आहे. मुख्यमंत्री 100 दिवसांच्या कृती कार्यक्रमात मराठवाड्यात अव्वल ठरलेलं हे पोलीस स्टेशन प्रशासकीय कार्यपद्धतीनुसार ते सामाजिक जबाबदारीपर्यंत प्रत्येक अंगानं एक आदर्श ठरत आहे.
धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा पोलीस ठाण्यानं मुख्यमंत्री 100 दिवस कृती कार्यक्रमात मराठवाड्यात पहिलं स्थान पटकावलं आहे. हे यश मिळवताना केवळ आकडेवारीत नाही, तर कामाच्या शैलीत आणि परिसरात सौंदर्याच्या दृष्टीनेही बदल घडवण्यात आला आहे.
परिसरात बदल भयंकर झालेला आहे. झाडं लावले, परत मागील आपलं टेनिसचा हे ग्राउंड केलेलं आहे, परत हे रोड करून घेतले, परत स्वच्छ खड्डे केलेले आहेत. बराटे साहेबाचे एक बगीचे झालेले आहे पाठीमागं.
पोलीस ठाण्याच्या मागच्या बाजूला मियावाकी पद्धतीनं झाडांची लागवड झाली असून वड पिंपळासह विविध फळझाडांनी बहरलेला हा परिसर पक्ष्यांचंही आश्रयस्थान ठरत आहे. त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची आणि घरट्यांची देखील सोय झाली आहे.
पूर्ण अख्खा महाराष्ट्रामध्येच असं हे असं मी आतापर्यंत पाहिलेलं नाही की एवढं हे नियोजनबद्ध केलेलं आहे सगळं हे नियोजन इथलं. पोलीस कर्मचारी म्हणा, तिथे कुठले गुन्हेगारीचं म्हणा, सगळ्या बाबतीत व्यवस्थितपणे ह्या पोलीस स्टेशनमध्ये केलेलं आहे सगळं.
पोलीस ठाण्याच्या प्रशासकीय कामातही सुसूत्रता आली आहे. मुद्देमाल कक्ष, गुन्ह्यात वापरलेली वाहनं, कर्मचाऱ्यांची जबाबदारी यांची नोंद व्यवस्थित ठेवली जाते. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत भराटे यांच्या समुपदेशनामुळे एका तरुणानं दारू विक्रीचा व्यवसाय सोडून चहाच्या टपरीचा व्यवसाय सुरू केला. ही केवळ कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी नाही, तर सामाजिक परिवर्तनाचीही जाणीव आहे.
सामाजिक बांधिलकी म्हणून जो असताना उमरगा शहरामध्ये जवळपास नैसर्गिक प्रेमी ग्रुपच्या माध्यमातून 1000 झाडं आम्ही लावले आहेत आणि ग्रीन उमरगा हे एक या ठिकाणी काम करतो आहोत. प्रशासकीय काम सुद्धा चांगलं आहे. वेळेत गुन्ह्यांची निर्गती असेल किंवा गुन्हेगारांच्या वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई असतील किंवा गुन्ह्यांची बाकीचे जे हे असेल, या सर्व कायदा सुव्यवस्था असेल, प्रत्येक वेळेस त्या त्या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे काम आणि लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणे आणि त्यांचं मन या ठिकाणी काम करते.
या परिवर्तनामागे पोलीस अधीक्षक आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांचं सातत्यानं मार्गदर्शन लाभल्याचं नमूद करण्यात येतं.
पोलीस स्टेशन म्हणलं की जे रखरखीत आणि शुष्कपणा असतो तसंच आमचा पण परिसर होता. अगोदर आम्ही डांबरीकरण करून घेतलं, त्याच्यानंतर झाडं लावली, पक्ष्यांसाठी निवाऱ्याची म्हणजे घरटी बांधली, त्यांच्या पाण्याची व्यवस्था केली, जनावरांच्या पाण्याची व्यवस्था म्हणून मोठी हौद आम्ही आणून सिमेंटचे हौद आणून लावले. हे फक्त आम्ही बाहेरचा परिसर सुधारला नाही तर अंतर्गत जी कामं असतात म्हणजे चारित्र्य पडताळणी आहे ते 100% केली आम्ही, पासपोर्टची निर्गत 100% केली. आम्हाला जो MDTवर कॉल येतो 112वर, म्हणजे काही अडचण आली तर कोणी इमर्जन्सी कॉल करतो, तर आमचं टायमिंग 5 मिनिटं आहे. ते 5 मिनिटात आमचे पोलीस तिथं पोहोचलेत कॉल आल्यावर आणि त्यांच्या अडचणींचं निरसन आम्ही केलंय.
उमरगा पोलीस ठाण्याचं हे प्रारूप केवळ एक पोलीस ठाणेच नव्हे, तर पर्यावरणीय सौंदर्य, सामाजिक बांधिलकी आणि प्रशासकीय सुसूत्रतेचं एक प्रेरणादायी उदाहरण आहे. मुख्यमंत्री 100 दिवस कृती कार्यक्रमामुळे नागरिक आणि पोलीस यांच्यातील अंतर कमी होऊन गती आणि विश्वास या राज्य शासनाच्या ध्येयाचं मूर्त स्वरूप इथं दिसतं. दूरदर्शन बातम्यांसाठी देवीदास पाठक, धाराशिव.
देशाचा शेतकरी सक्षम आणि समृद्ध व्हावा यासाठी संशोधन आणि नवकल्पनांची गरज असते आणि हेच काम सातत्याने करत आहे अकोल्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ. केंद्र सरकारच्या केंद्रीय पीक गुणवत्ता वाण अधिसूचना समितीने अकोल्याच्या कृषी विद्यापीठाच्या 3 नव्या पीक वाणांना देशपातळीवर मान्यता दिली आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीला हातभार लावणाऱ्या या महत्त्वपूर्ण यशाचा गौरव वास्तविकता यशाची मध्ये.
कृषी विद्यापीठातील गहू, ज्वारी, हरभरा या पिकांना वाण क्षेत्र वाढीसाठी अधिसूचित केले आहे. या पिकांना राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. तसंच भुईमूग आणि सोयाबीन वाणास देशपातळीवर मान्यता मिळाली आहे. हे पीक शेतातील उत्पन्न वाढीसाठी महत्त्वाचे ठरणार आहे, अशी भावना पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी व्यक्त केली.
पहिला वाण जो आहे याच्यामध्ये पिवळ्या ज्वारीसाठी ज्वारीचा हायब्रिड वाण जो आहे आपला CSHV 65 हा पिवळ्या ज्वारीचा वाण आहे, त्याला एक मान्यता आपल्याला मिळाली. आणि हरभऱ्यामध्ये आपण जॅकी सुपर जॅकी हा वाण आपण विकसित केला, त्या वाणाला एक मान्यता मिळाली. आणि टॅग गव्हामध्ये आपल्याला 5100 हा जो AKW वाण आहे याला एक मान्यता आपल्याला मिळालेली आहे. 3 वाण मागच्या वर्षी प्रसारित झाले होते, ते राष्ट्रीय स्तरावर त्याला मान्यता मिळाली आहे. आणि इतर 3 वाण जे आहेत आमचे त्याच्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे PDQV आंबा हा जुना वाण आहे, परंतु याला मध्य भारतासाठी आम्हाला प्रसारणसाठी मान्यता मिळाली आहे. विशेष म्हणजे हा वाण आपल्याला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश, बुंदेलखंड विभागासाठी आता आपल्याला त्या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेला आहे, त्याला मान्यता मिळालेली आहे.
अकोला कृषी विद्यापीठ शाश्वत शेती व संपन्न शेतकरी या ब्रीदाने सेवार्थ अकोला कृषी विद्यापीठ संशोधित काल सुसंगत वेगवान आधुनिक शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार असून अकोला जिल्ह्यातील शेतकरी यावर्षी या पीक वाणांचा प्रयोग आपल्या शेतीमध्ये करणार असून निश्चितच कृषी विद्यापीठाचे तंत्रज्ञान अधिक उत्पादन देणारे ठरेल अशी भावना अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केली.
नाही, कृषी विद्यापीठातले संशोधक रात्रंदिवस शेतकऱ्यासाठी काम करतात ते, आणि उत्पन्न चांगलं शेतकऱ्याचं कसं वाढेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये दोन पैसे कसे येतील आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कसा बदल होईल हे कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ लोक आणि सगळे अधिकारी लोक करत असतात. आणि हे जे नवीन संशोधित 3 वाण काढले त्याच्यामुळे खर्च कमी आहे आणि उत्पन्न चांगल्या तऱ्हेनं वाढणार आहे.
शेती क्षेत्रामध्ये संशोधनाला खूप महत्त्व आहे. निसर्गाशी दोन हात करत आपल्या शेतकऱ्यांना आपल्या उत्पादन काढावं लागत असते, त्यामुळे या बियाण्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संशोधनाची काळानुसार खूप गरज असते. आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने जे 3 वाण आज ज्वारी, गहू आणि हरभरा याचे काढलेले आहे, या वाणांचं आम्ही स्वागत करतो. शेतकरी सुद्धा ह्या वाणावर प्रयोग नक्की करतील. शेतकरी प्रयोगशील असतात, जे जे काही नवीन येईल त्याचं अनुकरण शेतकरी नक्कीच करतात. तर अशा प्रकारचं संशोधन वेळोवेळी शेतकऱ्यांना आवश्यक असलेलं होत राहावं व हे संशोधन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत राहावं, यासाठी या सगळ्या प्रकारच्या संशोधनाला शेतकरी प्रतिनिधी म्हणून आम्ही त्याचं स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो.
प्रत्येक शेतकरी समृद्ध व्हावा या उद्देशानं कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून कार्य होणे गरजेचे असून शेतीतील नवनवीन प्रयोग आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड मिळाल्याने जय जवान जय किसान जय विज्ञानचा नारा खऱ्या अर्थाने सार्थकी ठरणार हे निश्चितच. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
कार्यक्रमामध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा तुमचा आवडता कार्यक्रम वास्तविकता यशाची.
नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं स्वागत करते. संघर्ष, संधी आणि सिद्धी जाणून घेऊया यशस्वी उद्योजकांच्या कथा त्यांच्या शब्दात. स्वप्न बघा, मेहनत करा आणि यशस्वी व्हा. जाणून घेऊया उद्योग जगतातील यशाचं गुपित थेट त्यांच्या शब्दात. मराठी उद्योजकांचे प्रेरणादायी प्रवास पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर दर शनिवारी रात्री 8:30 वाजता.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुतकर्ता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.
रुचिरा प्रसारण बुधवार ते शुक्रवार सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
वास्तविकता यशाची मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत, जिथे घडते वास्तविकतेतून यशाची वाटचाल. संकल्प असतो तिथे यशाची वाट आपोआप खुलते. कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका साध्या गृहिणीनं आपल्या मेहनतीने आणि सरकारी योजनांचा लाभ घेत एक भव्य मसाला व्यवसाय उभा केला आहे. 20 किलो मिरचीपासून सुरुवात करून 2000 किलो मसाल्याचं उत्पादन आणि कॅनडापर्यंत व्यापार. घरच्या चार भिंतीपलीकडची स्वप्न प्रत्यक्षात उतरवताना अर्चना देसाई यांचा प्रवास म्हणजे शाश्वत ग्रामीण उद्योजकतेचा आदर्श नमुना आहे.
मौजे कळंबे तर्फ कळे या कोल्हापूरच्या करवीर तालुक्यातल्या गावातून अर्चना हिम्मतराव देसाई यांनी मसाला व्यवसायातून प्रेरणादायी यशाचा झेंडा रोवला आहे. वडिलोपार्जित शेतीत नवनवीन प्रयोग करत त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला आणि त्याच जोडीला मसाला व्यवसायाचीही सुरुवात केली.
मी शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करून माझी आज शेती फुलवलेली आहे. स्वतःची माझी दूध संस्था आहे. मी गोकुळा एक चांगल्या प्रकारचं दूध पुरवठा करते. एवढे करूनच मला थांबायचं नव्हतं. या व्यवसायाबरोबरच मला अजून काहीतरी करायचं होतं. असा व्यवसाय करायचा होता की ज्याची आज महिलांना घराघरात गरज आहे. म्हणून मी ठरवलं की मी चटणीचा व्यवसाय चालू करावा.
मुंबई, पुणे, गोवा तर सोडाच, त्यांच्या चटण्या थेट कॅनडापर्यंत पोहोचल्या आहेत. त्यांनी मसाल्याबरोबरच पीठ गिरणीही सुरू केली आणि या उद्योगास संपूर्ण कुटुंबानं पाठिंबा दिला.
मला आज सांगायला आनंद होतो की आज माझा जवळजवळ 20 किलोवर चालू केलेला व्यवसाय आज जवळजवळ 2000 ते 2500 किलोच्या घरात जाऊन पोहोचलेला आहे. कृषी विभागाकडे माझा प्रस्ताव दिला. कृषी विभागाने आपल्या PMFC योजनेतून माझा प्रस्ताव मंजूर केला. मला मशीन घेऊन दिलं. या मशीनला मला अनुदान 35% अनुदानही मिळालं. 35% अनुदान 76,000 रुपये मला अनुदानही माझं जमा झालं. आज मी दिवसाला 25 किलो मिरची चेचत होते, ते आज माझी दिवसाला 70 ते 80 किलो मिरची माझी चेचून होते. माझा तिथं खूप वेळही वाचला.
या व्यवसायाच्या यशामुळे त्यांचा राज्यस्तरीय गौरवही झाला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. अर्चना देसाई यांचा प्रवास म्हणजे खऱ्या अर्थानं अन्नदात्याचा उद्योजकतेकडे झेप घेणारा प्रेरणादायी प्रवास आहे.
आज माझी चटणी कोल्हापूर, मुंबई, पुणे, गोवा, अगदी कॅनडापर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. मला या गोष्टीचा फार अभिमान आहे. दुसरी गोष्ट इथे सांगायला मला फार अभिमान वाटतो की ह्या चटणीसाठी जो कच्चा माल लागतो तो आम्ही भागातील शेतकऱ्यांकडूनच घेतो. त्यामुळे काय होतं, शेतकऱ्यांचा फायदाही होतो आणि की त्याशिवाय आम्हाला फ्रेश मालही मिळून जातो.
PMFME योजनेचा योग्य उपयोग आणि कौटुंबिक पाठिंबा असल्यास कुठलीही गृहिणी यशाच्या शिखरावर जाऊ शकते, हे त्यांनी सिद्ध केलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवाणी, कोल्हापूर.
शासनाच्या योजना केवळ घोषणा नाहीत, त्या योग्य वेळी योग्य व्यक्तींपर्यंत पोहोचल्या तर त्या स्वप्नांपेक्षा मोठं वास्तव घडवतात. आज पाहिलेल्या या 5 कहाण्या हेच सिद्ध करतात की वास्तविकता यशाची ही केवळ कार्यक्रमाची संकल्पना नाही, ती आहे समर्पण, संधी आणि सकारात्मक बदलांची कहाणी. आजचा भाग इथेच संपला. भेटूया पुढच्या भागात. पाहत रहा सकारात्मकतेची, परिवर्तनाची आणि प्रेरणेची कहाणी, वास्तविकता यशाची. आणि हो, पाहायला विसरू नका आमचा आणखी एक कार्यक्रम गुड न्यूज महाराष्ट्र, दर रविवारी दुपारी 4 वाजता आणि पुनःप्रक्षेपण रात्री 10 वाजता. आणि तसेच आमचे इतरही कार्यक्रम तुम्ही आमच्या DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. धन्यवाद.
सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
दूरदर्शन सह्याद्री पेश ڪري رهيو آهي هڪ سنڌي شو سنڌو ڌارا.
هڪ رات هجي، ٻي ايڪانت هجي، ٽيون سڄڻ سٻاجهو ساٿ هجي، چوٿون برهه جي ڇيڙيل بات هجي.
جنهن ۾ توهان ڏسي سگهندا سنڌي گيت، سنگيت، ڪويتا، ٻارن جا پروگرام ۽ اسٽينڊ اپ ڪاميڊي.
۽ ٻڌ نه، ايڏو توکي ٻڌايان ٿي مين ته هڪڙي ٽڪيٽ ڪڍائي ٿي ني يا هڪڙي پاس ڪڍائي ٿي ني. اري نيٽورڪ هلي ويو يا ديدي؟
هر وسپت شام جو 6 بجي
۽ رپيٽ ٽيليڪاسٽ جمعي ڏينهن صبح 10 بجي ۽ رات جو 10 بجي.
صرف دوردرشن سهيادري تي.
आमचे हे आमची ही. आजच्या भागात भेटूया प्रसिद्ध दिग्दर्शक परेश मोकाशी आणि प्रसिद्ध लेखिका अभिनेत्री मधुगंधा कुलकर्णी यांना.
तिचं नाटक चालू होतं, माझं नाटक चालू होतं आणि जेव्हा नाटकं चालू असतात तेव्हा कुठेतरी तुम्ही येता जाता एकमेकांना दिसता, भेटता आणि मग त्या मैत्रीच्या सुरवंटाचं प्रेमाच्या फुलपाखरात रूपांतर होतं.
आई ग!
ते नाटक एका पॉइंट नंतर मागे राहिलं आणि आम्हाला असं लक्षात आलं की नाटक संपलं तरी आता आपण भेटतोच आहोत आणि आपण बोलतोच आहोत आणि आपण ते थोडंसं मैत्रीच्या पुढे गेलेलं आहे, आपण आवडायला लागलो आहोत एकमेकांना. तिथे ती जाणीव झाली आणि मग तिथून आमचं प्रेम प्रकरण सुरू झालं.
एवढी सगळी गोष्ट होती याच्या पाठीमागे. मी जी एक अडीच वाक्यात संपवली ती एवढी गोष्ट.
आमचे हे आमची ही. दर बुधवारी संध्याकाळी 7:30 वाजता पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
संकटाच्या काळातही सकारात्मकतेचा दीप प्रज्वलित करणाऱ्या कथा, मदतीचा हात पुढे करणाऱ्यांच्या आणि सामाजिक भान जपणाऱ्यांच्या यशोगाथा, वास्तवाचं भान बाळगत समर्पणाच्या भावनेनं झालेलं कार्य आपण पाहणार आहोत गुड न्यूज महाराष्ट्र या आमच्या नव्या कार्यक्रमात.